फोनपेचा बनावट मेसेज टाकून कपड्याची खरेदी, 57 हजाराचा मुद्देमाल जप्त, 2 जेरबंद. नाशिक शहरात कपड्याच्या दुकानात खरेदी करून फोनपेचा बनावट मेसेज स्क्रीनशॉट दाखवून व्यापाऱ्याची फसवणूक करणाऱ्या टोळीवर गुन्हे शाखा युनिट 2 ने धडक कारवाई केली. वालदेवी नदीवरील पुलाजवळ सापळा रचून दीपक परशुराम हांडोरे, वय वर्ष 29 आणि एका विधी संघर्षित बालकाला अटक करण्यात आली. त्यांच्या ताब्यातून मोबाईल फोन, लेडीज कपडे, साड्या, जीन्स व रोख रक्कम असा एकूण 57,700 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. आरोपीच्या कबुली जबाबावरून मुंबई नाका, नाशिक रोड आणि अंबड पोलीस ठाण्यातील 3 गुन्हे उघडकीस आले आहेत. मागील काही महिन्यापासून आरोपींनी व्यापाऱ्यांची फसवणूक केल्याचं समोर आलं आहे. ही कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त गुन्हे किरणकुमार चव्हाण व सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर यांच्या नेतृत्वाखाली पथकाने केली आहे. व्यापाऱ्यांनी ऑनलाईन व्यवहार करताना दक्षता घ्यावी असं आवाहन पोलिसांनी केलं.